आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्गुण हत्या करणाऱ्या आरोपी विशाल गवळीला फाशी द्यावी या मागणीसाठी कल्याणमध्ये नागरिकांनी कॅन्डल मार्च काढला या घटनेच्या विरोधात सामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे कल्याण पूर्वेकडील पत्रीपूल श्रीकृष्णनगर या परिसरातील नागरिकांनी कॅन्डल मार्च काढत या घटनेच्या निषेधार्थ तीव्र संताप व्यक्त केला दरम्यान गुडिया हम शर्मिंदा आहे तेरा कातील जिंदा है अशा आशयाचे पोस्टर हातात घेऊन नागरिकांनी विशाल गवळीला फाशी द्यावी किंवा त्याचा एन्काउंटर करण्याची मागणी केली या कैंडल मार्च मध्य मोटा संख्य भावना तो बहुत बहुत ज्यादा दुखी है हम सब लोग कि जैसे कि हमारे देश भारत में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ये सब तमाम नारा नारे लगते हैं बट ये सब का कुछ फायदा नहीं है क्योंकि बेटी बची नहीं रही है पढ़ ही नहीं रही है सुरक्षित ही नहीं है तो कैसे बचेंगी और पढ़ेंगी और आगे बढ़ेगा देश देश को बढ़ाने के लिए बेटियों को शिक्षित होना जरूरी है शिक्षित तो छोड़ो बेटी बची नहीं रही है शिक्षित होनी तो, तो दूर की बात है जब सारे समाज में ऐसा मतलब नीच पना फैला हुआ है कि एजुकेशन को लेकर अगर हम कहीं बाहर जाना चाहते हैं तो हमें सौ या हजार बार सोचना पड़ता है कि हम जाएं या ना जाएं क्योंकि ऐसे लोग हैं अभी भी विशाल गौर, गौरी जैसे लोग और तमाम ऐसे जैसे कि अभी कोलकाता में एक डॉक्टर के साथ हुआ था मतलब हम एजुकेशन नहीं कर सकते हैं बच ही नहीं सकते हैं ऐसा नहीं। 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 लगता है कि बस इस बात को लेकर तो हम बहुत दुखी हैं। विरोध है मतलब बचना एक दिन भी ऐसे लोगो को ना जीने के इजाजत नहीं देनी चाहिए हमें तुरंत का तुरंत

प्रदर्शन केलं जात आहे आज पत्रिकुल या ठिकाणी कल्याण शहराचे पत्रिकुल या विभागाचे नागरिक जागरूक नागरिक यांनी सरकारच्या विरोधात आणि या वाढत्या गुन्हेगारीच्या विरोधात या ठिकाणी कॅन्डल मार्च करून या प्रशासनाचा आणि या पोलीस व्यवस्थेचा या ठिकाणी निषेध केलेला आहे लोकांची या प्रकारे मागणी आहे ज्या पद्धतीने बदलापूर प्रकरणामध्ये ज्या नराधमाला ज्या पद्धतीने शिक्षा झाली त्याच पद्धतीने या नराधमाला देखील झाला पाहिजे बदलापूरमध्ये जो नराधम होता आणि हा विशाल गवळी नावाचा नराधम तो सारखाच आहे लोकांच्या मनात हल्ली प्रश्न चिन्ह सरकारबद्दल उपस्थित होऊ लागलाय ज्या पद्धतीने त्याचा एन्काउंटर केला अक्षय शिंदेचा त्यावेळेस निवडणुका होत्या म्हणून सरकारने त्या पद्धतीने मतं मिळवण्याकरिता तसे ॲक्शन घेतले का असा लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ ला, लागलेला आहे जर सरकारनी त्याच पद्धतीने या विशाल सोबत जरी तसा न्याय के नहीं तो लोकान न्यायव्यवस्थे वरती लॉ एंड ऑर्डर वरती प्रश्न उपस्थित होते रहे कैंडल मार्च निकालने का एक ही रीजन था कि इसे पैसा नहीं है कि मेरे को ही लेके मुझे भी एक छोटी बेटी है जब मुझे इस घटना के बारे में पता चला उस वक्त मुझे अभी भी सोच के वो चीज़ को नींद नहीं आती है कि वो बच्ची को कितने पर क्या बीता होगा तो मुझे वो चीज़ों को लेके इस चीजों को लेके कि अभी तक ये न्याय अभी तक उसको मिला क्यों नहीं है फांसी हमारे यहाँ पे क्विक एक्शन क्यों नहीं ले जाते ऐसे लेके अभी भी हमारी बेटियां हमें भी डर लगता है अभी मोस्ट ऑफ वर्किंग है वुमेन्स वो घर पे रहती नहीं है वो अभी अपने बच्चों को लेके किसी से सेफ नहीं महसूस करती है अगर कोई बड़ा हो तो समझ में आता है छोटा बच्चा वो क्या बोल सकता है तो इसके लिए क्या लेके एक्शन लिया जाएगा उस चीज को लेके हम यहाँ पे आएंगे लोकांच्या तीव्र भावना आहेत ज्या आपल्या तेरा वर्षाच्या मुलीवर मुलीवर बलात्कार करून तिची निघूणपणे हत्या करण्यात आली अशा नराधमाला विशाल गवळीला तात्काळ फाशीची सजा द्यावी या सगळ्या जो कॅन्डल मार्च काढण्यात आलाय मागचं मागचं हेतू आहे की सरकारने त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन घ्यावी त्याच्या अगोदर आता काही दिवसापूर्वी आपण जर बघितलं की डी सी पीने सांगितलेलं की एक कोणी सरकारी वकील नेमला गेला होता पण कालच्या ज्या बातम्या आल्या त्याच्यामध्ये फडणवीस सरकारनी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे पण उज्ज्वल निकम हे बी जे पीमधच निवडणुका लढवलेल्या त्यांनी त्यात ते हारले गेले मग आमच्या मुलीला न्याय मिळेल का ही एक साशक्त आहे त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट की आज प्रसारमाध्यमातनं जी आम्हाला माहिती मिळते आहे की तो बी जे पीचा कार्यकर्ता होता त्याचे फोटो व्हायरल होत आहेत तर आमच्या मनात शंका आहे आज समाजामध्ये प्रत्येक गोष्टीला हे तेढ निर्माण करतात परप्रांतीय आणि मराठी भाषावाद याचा या कल्याणमध्ये ते निर्माण केला जात आहे आज आमची ही परप्रांतीय मुलगी आहे आज तिच्या निर्घिण निघृहणपणे हत्या करण्यात येत आहे तर याला जबाबदार कोण आता तर या सरकारनी तिथं घरी बसून किंवा मंत्रालयावर बसून जे मदत करतायत किंवा त्यांचे जे मंत्री येत आहेत ही फार मोठी शोकांतिका आहे फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी तर इथे यायला पाहिजे भेटायला आज त्यांचे आमदार आमदार जिथले स्थानिक आमदार आहेत कल्याण पूर्वेच्या आणि जो इतर मंडळ आहे ते त्यांना तिथे येऊन जात आहेत आणि एका प्रकारे ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण किंवा प्रेशर असं तर काही होत नाही ना आम जी जी तर आमची सगळ्यांची या जनगण जे इथलं मंडळ आहे जे नियोजन मंडळ आहे या सग सगळ्यांतर्फे हीच आमची प्रार्थना आहे की आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावं जसं त्या शिंदेची बदलापूरच्या प्रकरणामध्ये एन्काउंटर करण्यात आलं त्यावेळी ते इलेक्शनचं राजकारण होतं आज हे सरकार काय झोपलं आहे का आज त्यांना एन्काउंटर करता येत नाही का तर हा एक मोठा प्रश्न निर्माण होतोय तर या मुलीला आणि त्यांच्या परिवाराला लगेच न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर